मला बाई जायाचं माहूरला ग, मला बाई जायाचं माहूरला, मला बाई जायाचं माहूरला ग, मला बाई जायाचं माहूरला. रेणुका मातेला भेटायला हो, मला बाई जायाचं माहूरला. रेणुका मातेला भेटायला हो, मला बाई जायाचं माहूरला हो. सासू माझी नाही नाही म्हणते, सासू माझी नाही नाही म्हणते, तिला बसवलं स्वयंपाकाला, मला बाई जायाचं माहूरला. तिला बसवलं स्वयंपाकाला, मला बाई जायाचं माहूरला. मला बाई जायाचं माहूरला ग, मला बाई जायाचं माहूरला. रेणुका मातेला भेटायला हो, मला बाई जायाचं माहूरला हो. सासरा माझा नाही नाही म्हणते, सासरा माझा नाही नाही म्हणते, त्याला पाठवलं वखराला हो, मला बाई जायाचं माहूरला. त्याला पाठवलं वखराला हो, मला बाई जायाचं माहूरला. मला बाई जायाचं माहूरला ग, मला बाई जायाचं माहूरला. रेणुका मातेला भेटायला हो, मला बाई जायाचं माहूरला हो. देर माझा नाही नाही म्हणते, देर माझा नाही नाही म्हणते, त्याला बांधिले खांबाला हो, मला बाई जायाचं माहूरला. त्याला बांधिले खांबाला हो, मला बाई जायाचं माहूरला. मला बाई जायाचं माहूरला ग, मला बाई जायाचं माहूरला. रेणुका मातेला भेटायला हो, मला बाई जायाचं माहूरला हो. ननद माझी नाही नाही म्हणते, ननद माझी नाही नाही म्हणते, तिला लावलं भांड्याला, मला बाई जायाचं माहूरला. तिला लावलं भांड्याला, मला बाई जायाचं माहूरला. मला बाई जायाचं माहूरला ग, मला बाई जायाचं माहूरला. रेणुका मातेला भेटायला हो, मला बाई जायाचं माहूरला हो. नवरा माझा हो म्हणतो, नवरा माझा हो म्हणतो, त्याला घेतले संगतीला, मला बाई जायाचं माहूरला. त्याला घेतले संगतीला, मला बाई जायाचं माहूरला. मला बाई जायाचं माहूरला ग, मला बाई जायाचं माहूरला. रेणुका मातेला भेटायला हो, मला बाई जायाचं माहूरला. हो हळद कुंकू घेईन, ओटी नारळाने भरीन. हळद कुंकू घेईन, ओटी नारळाने भरीन. मला बाई जायाचं माहूरला हो, मला बाई जायाचं माहूरला. मला बाई जायाचं माहूरला ग, मला बाई जायाचं माहूरला. रेणुका मातेला भेटायला हो, मला बाई जायाचं माहूरला.